तिकडे Chakan M I D C मध्ये झालेल्या गोळीबाराचा छडा लावण्यात पोलिसांना अखेर यश आलेलं आहे. Chakan M I D C परिसरामध्ये गोळीबार करण्यासाठी चुलत भावानंच सुपारी दिल्याचं आता समोर आलंय. गोळीबार हा कौटुंबिक वादातून झाला असल्याचं आता पोलीस तपासातनं निष्पन्न झालेलं आहे. आतापर्यंत दोन आरोपी अटक करण्यात आलेले असून उर्वरित आरोपींचा शोध पिंपरी चिंचवड पोलीस गुन्हे शाखा पथक करत आहे. तर Chakan M I D C मध्ये काही दिवसांपूर्वी ही गोळीबाराची घटना घडलेली होती आणि याच गोळीबाराचा छडा लावण्यात आता पोलिसांना अखेर यश आलंय. या परिसरामध्ये गोळीबार करण्यासाठी चुलत भावानंच सुपारी दिल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणाच्या संदर्भात एकंदरीत सखोल तपास हा पोलिसांचा सुरू होता आणि त्याच चौकशीतनं तपासातनं ही महत्त्वपूर्ण माहिती सध्या समोर येते. गोळीबार हा कौटुंबिक वादातून झाला असल्याचं तपासातनं पुढे आलेलं आहे.
सर, मुझे ऐसा कोई रीज़न नहीं मालूम था. मुझे तो इनफैक्ट मालूम भी नहीं था कि ऐसा कुछ उनके दिमाग में है. और हम लोग डेली कम्युनिकेशन में थे, रेगुलर बात होती थी. वैसे भी मुझे छोटे बुलाते थे और ऐसा कभी लगा नहीं, ऐसा कभी उनके दिमाग में नहीं था कि कुछ इस तरीके का कंडीशन है, क्योंकि हमारी डेली बेसिस पे बात होती थी. इनफैक्ट मुझे गोली लगने के बाद भी वो मुझे देखने आए थे हॉस्पिटल, घर पे आए थे विथ फैमिली. और हमारा व्हाट्सअप आप देखेंगे तो हम डेली बेसिस पे बातचीत करते थे, रेट्स लेते थे. इनफैक्ट हमने मटेरियल भी उनको बेचा है, उनसे मटेरियल लिया है, वो सब चलता था सर.
हा एक ब्लाइंड केस होता. त्याच्यामध्ये लोकल पोलीस स्टेशन आणि त्यानंतर समानांतर तपास एंटी गुंडा स्क्वॉड यांनी केला आणि त्याच्यामध्ये त्याच्या टेक्निकल एनालिसिस करून आणि बाकी जे आपल्याला माहिती मिळाली ते सगळे माहिती च्या एनालिसिस करून त्याच्यामध्ये असं निष्पन्न केलेलं आहे की जे विक्टीम होते त्याचे चुलत भाऊ संग्राम सिंग यांनी हा कट रचलेला होता. त्यांनी चार लोकांना बारा लाखाची सुपारी विक्टीम याच्या मर्डर करण्यासाठी दिला.